नमस्कार मंडळी, sasu vs sun या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अंबाबाईचा देवीचा गोंधळ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ ऐकायला भेटतील. धन्यवाद.
लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा. तांब्याचं भरण घेईन, आंबेची आंघोळ करीन, आंबेची आंघोळ करीन, आंबेची आंघोळ करीन. तांब्याचं भरण घेईन, आंबेची आंघोळ करीन. हळदी कुंकान मळवट भरीन आंबेचा, हळदी कुंकान मळवट भरीन आंबेचा. गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा. साडी चोळी घेईन, आंबेची ओटी भरीन, आंबेची ओटी भरीन, आंबेची ओटी भरीन. साडी चोळी घेईन, आंबेची ओटी भरीन. मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा, मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा. गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. ओ लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा. नैवेद्य पुरणपोळीचा, विळा तांबूल पानाचा, विळा तांबूल पानाचा, विळा तांबूल पानाचा. संबळ तुटून वाजवीन अंबेच्या नावाचा, संबळ तुटून वाजवीन अंबेच्या नावाचा. गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा. दिवा लावते जळते पोत, कापुराची लावते ज्योत, कापुराची लावते ज्योत, कापुराची लावते ज्योत. दिवा लावते जळते पोत, कापुराची लावते ज्योत. उदो उदो बोलून जय जयकार अंबेचा, उदो उदो बोलून जय जयकार अंबेचा. गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडला मी भवानी आईचा, गोंधळ मांडला मी भवानी आईचा. धन्यवाद.